आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी atharv rahate Auodumbar Property मध्ये तुमचं आज स्वागत करतो. आज एक मित्रांनो तुमच्यासाठी एक मी एन ए प्लॉटिंग घेऊन आलो आहे. आपले हे रत्नागिरीपासून फक्त वीस मिनिट अंतरावरती हे आपलं हे प्लॉटिंग आहे. यामध्ये तुम्हाला दहा प्लॉट आपल्या सध्यामध्ये उपलब्ध आहेत ह्या प्लॉटिंगमध्ये. तर मित्रांनो, मुंबई गोवा हायवेपासून फक्त दहा मिनिटं अंतरावरती हे आपले प्लॉटिंग आहे आणि तीन पॉईंट दहा गुंठ्यापासून ते पाच गुंठ्यापर्यंत ह्यामध्ये प्लॉट्स उपलब्ध आहेत. एकूण प्लॉट दहा यामध्ये उपलब्ध आहेत. आणि मित्रांनो, रत्नागिरी शहरापासून फक्त वीस मिनिटं अंतरावरती असलेले हे प्लॉटिंग आहे. आपल्या स्वप्नातील छोटे घराचे स्वप्न जर आता आपण पूर्ण करायचे असेल तर तुम्ही ह्या प्लॉटिंगमधल्या प्लॉटद्वारे तुम्ही आपलं स्वप्न स्वप्न साकार करू शकता. ह्या प्लॉटिंगच्या माध्यमातून तुम्ही ॲज अ सेकंड होम म्हणूनसुद्धा या ठिकाणी तुम्ही उपयोग करू शकता. ह्या प्लॉटमध्ये सुंदर असा सनसेट असा म्हणजे इव्हिनिंगला आहे, यामध्ये दिसू शकतो. याच्यामध्ये फोटोसुद्धा आपण अपलोड केलेला आहे, व्हिडिओमध्ये बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, कोकणामध्ये खास करून रत्नागिरीजवळ जर आपण बजेटमध्ये प्लॉट शोधत असाल, एन ए प्लॉट जर शोधत असाल तर घरासाठी किंवा इन्व्हेस्टमेंट पर्पजनी, तर शंभर टक्के हा प्लॉट हा मित्रांनो हे प्लॉटिंगमधले प्लॉट्स हे तुमच्यासाठी आहेत. निवळी फाट्यापासून फक्त दहा मिनटं म्हणजे दहा मिनटाच्या अंतरावरती हे आपलं हे प्लॉटिंग आहे आणि कलेक्टर अप्रूव्ह आणि टाउन प्लॅनिंग सँक्शन असल्या अशा प्रकारचे हे एन ए प्लॉट्स ह्यामध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्हाला होम लोन करून जर प्लॉट घ्यायचा असेल, परचेस करायचा असेल तरीसुद्धा शंभर टक्के ह्या मित्रांनो प्लॉटिंगमध्ये तुम्ही प्लॉट घेऊ शकता. आणि डेव्हलपमेंट म्हणाल तर प्लॉटला डिमार्केशनसाठी सिंगल चिरा हा फिरवलेला आहे आणि नऊ मीटरच्या अंतर्गत रस्तासुद्धा मोठा केलेला आहे. आणि पाण्यासाठी ह्या ठिकाणी मित्रांनो ह्या प्लॉटिंगला दोन विहिरी आहेत पाण्यासाठी, सुंदर अशा दोन मोठ्याला विहिरी आहेत आणि पाण्याचंसुद्धा इथं टेन्शन नाही आहे. आणि लाईट म्हणाल तर लाईट कनेक्शनसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. अशा ठिकाणी सर्व म्हणजे सर्व सुविधा ह्या ठिकाणी उपलब्ध तुम्हाला मिळणार आहेत. आणि ह्यामधले काही प्लॉट गेलेले सुद्धा आहेत. टोटल ह्या ठिकाणी प्लॉट एक तीस पस्तीस प्लॉट्स होते, त्यामधले आता आपले हे फक्त दहा एक प्लॉट फक्त दहाच प्लॉट शिल्लक आहेत. आणि ह्या प्लॉटिंगपासून बस स्टॉप जो आहे तो चारशे मीटर अंतरावरती इथून बस स्टॉप आहे आणि वाडी वस्तीसुद्धा एकदम जवळच आहे ह्या प्लॉटच्या, म्हणजे आजूबाजूला वाडी वस्तीसुद्धा आहे. आणि या ठिकाणी आता हे म्हणजे प्लॉट्स काही गेलेले आहेत ते सुद्धा इथे म्हणजे डेव्हलपमेंट वगैरे करणारच आहेत.
या ठिकाणी. आणि ह्या प्लॉटचा वापर तुम्ही इन्व्हेस्टमेंट किंवा ॲज अ सेकंड होम म्हणून सुद्धा करू शकताय. मित्रांनो, चांगल्या लोकेशनला हा क्लिअर टायटल रत्नागिरीपासून फक्त वीस मिनिटं अंतरावरती NA Plot उपलब्ध झाले आहेत. मित्रांनो, किंमत म्हणाल तर फक्त दोन लाख ऐंशी हजार प्रति गुंठा ह्या किमतीमध्ये हे प्लॉट उपलब्ध झाले आहेत आणि ही किंमत निगोशिएबल असणार आहे. शंभर टक्के आपण कमी करून देणार आहे. तुमच्या बजेटमध्ये आपण हा प्लॉट मित्रांनो हे तुम्हाला बसवून देणार आहे आपण. तर ह्या प्लॉटिंगमध्ये आपले हे प्लॉट जे शिल्लक आहेत त्यांचं मी तुम्हाला क्षेत्रफळ सांगतो. तर ह्या प्लॉटिंगमध्ये तीन पॉईंट पंचवीस गुंठाचा एक प्लॉट शिल्लक आहे, तीन पॉईंट पन्नास गुंठाचा एक शिल्लक आहे, तीन पॉईंट दहा गुंठ्याचा आहे, चार गुंठ्याचे तीन प्लॉट टोटल आपल्या इथे शिल्लक आहेत आणि तीन पॉईंट पासष्ट गुंठ्याचा आहे, साडेचार गुंठ्याचा एक आहे, चार पॉईंट दहा गुंठ्याचा एक आहे आणि एक शेवटचा पाच गुंठ्याचा मोठा प्लॉट आहे. अशामध्ये हे मोजकेच प्लॉट आता आपल्या इथे दहा शिल्लक आहेत ह्या आपल्या प्लॉटिंगमध्ये. आणि सुंदर अशा लोकेशनला बघू शकता प्लॉट आहे आणि ह्या ठिकाणाहून तुम्हाला संध्याकाळचा सनसेटसुद्धा एवढा भारी दिसतो ना, सुंदर असा सनसेट दिसतो मित्रांनो ह्या ठिकाणाहून. आणि मित्रांनो, लवकरात लवकर हे प्लॉट आपण व्हिजिट क-, बुक करा, लवकरात लवकर हे प्लॉट पहा आणि यातला प्लॉट तुम्ही कोणता तुम्हाला योग्य वाटेल तर तो तुम्ही प्लॉट परचेस करू शकताय. कारण की हे लोकेशन आहे ना, खूप सुंदर असं लोकेशन आहे या प्लॉटचं. आणि ह्या ठिकाणी जर इन्व्हेस्टमेंट जरी तुम्हाला करायची असेल ना तरी पण याचा बेस्ट हा ऑप्शन इन्व्हेस्टमेंटचा आहे. जरी तुम्ही इन फ्युचर पाच वर्षां दहा वर्षां जर का तुम्हाला सेल करायचा असेल प्लॉट तरी पण आरामात ह्या ठिकाणी सेल होणार आहे. आणि जर तुम्हाला घर बांधायचं असेल रत्नागिरीच्या जवळपास वगैरे तुम्हाला घर बांधायचं आहे तरी पण हा शंभर टक्के तुम्ही बेस्ट असा ऑप्शन तुमच्यासाठी हा मित्रांनो मी घेऊन तुम्हाला आलो आहे. आणि मित्रांनो, टाउन प्लॅनिंग अप्रूव्ह आणि कलेक्टर येणे असलेले हे पूर्ण प्लॉट आहेत. आणि तुम्हाला होम लोन जर करायचं असेल तर होम लोन देखील ह्या ठिकाणी होऊन जाणार आहे. आणि मित्रांनो, हे प्लॉट येणे आहेत त्यामुळे तुम्हाला कोणताही म्हणजे दाखल्याची गरज लागणार नाही की बाबा प्लॉट घेण्यासाठी शेतकरी दाखला वगैरे लागतोय, असा कोणताही विषय ह्या ठिकाणी राहणार नाही. आपण कोणीही हा प्लॉट परचेस करू शकताय आणि योग्य वाटल्यास तुम्हाला ह्या पूर्ण प्लॉट पहा, तुम्ही व्हेरीफाय करा आणि योग्य वाटल्यास तुम्ही मालकांशी तुम्ही बोलून तुमचा जो काय ऑफर असेल रेटबद्दलची ते तुम्ही चर्चा करून हा प्लॉट शंभर टक्के मित्रांनो तुम्ही परचेस करू शकता. आणि डिमार्केशन हे सिंगल म्हणजे सिंगल फाडी फिरवलेलं आहे, चिरा फिरवलेला डिमार्केशन केलेलंच आहे मित्रांनो. आणि कोकणामध्ये रत्नागिरीच्या जवळ जर तुम्ही हक्काचं आपले इन्व्हेस्टमेंट किंवा घर जर तुम्ही बघत असाल आणि जर बांधायचं जर तुमचं स्वप्न असेल तर मित्रांनो नक्कीच ह्या प्लॉटच्या माध्यमातून तुम्ही हे घर तुमचं स्वप्न, अ, साकार करू शकताय. आणि सुंदर असे प्लॉट्स आहेत इथे उपलब्ध आणि आजूबाजूला सुद्धा प्लॉट्स गेलेले आहेत सध्याच्या परिस्थितीमध्ये. तर, अ, ही इन्व्हेस्टमेंट अशी तुमची सुंदर अशी इन्व्हेस्टमेंट ही होऊन जाणार आहे. आणि रेटचं असेल ते तुम्ही डायरेक्ट आपण मीटिंगला बसू आणि काय रेटचं असेल ते तुम्ही फायनल करू शकताय. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच आपल्या, अ, कमेंट बॉक्समध्ये सांगा व व्हिडिओला लाईक करा. आणि जर मित्रांनो ह्या प्रॉपर्टी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्या व्हॉट्सअप क्रमांकावरती ही आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करा व डिटेल्स असा मेसेज टाका. तुम्हाला ह्या प्लॉट संदर्भात सर्व डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळून जातील. व अन्यथा कॉल केला जरी कॉल नाही रिसीव्ह केला तरी तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला शंभर टक्के रिप्लाय त्यावरती मिळून जाणार आहे मित्रांनो.
आणि आपल्या टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करा आणि आपल्या चॅनलला जॉईन व्हा, म्हणजे जेणेकरून ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट्स तुम्हाला एका क्लिकवरती मिळून जाणार आहेत मित्रांनो. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचं चिन्ह ऑन करा, जेणेकरून सर्व अपडेट्स तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील मित्रांनो. आणि अशाच पद्धतीच्या प्लॉट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो देखील करा, सबस्क्राईब करा. मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.